वीस तारखेला माननीय मंत्री महोदय, वस्त्रोद्योग मंत्री संजय भाऊ सावकारे यांच्या कार्यालयामध्ये भुसावळ तालुका अॅथलेटिक्स असोसिएशनद्वारा पुरस्कार वितरण सोहळा होत आहे. या सोहळ्याला मंत्री साहेब स्वतः उपस्थित राहणार आहेत. त्याचसोबत काही विशेष अतिथीही त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या हजेरीमध्ये आमच्या भुसावळ तालुका अॅथलेटिक्स असोसिएशनचे पदाधिकारी आदरणीय निकम सर, अध्यक्ष भुसावळ तालुका पदा अॅथलेटिक्स असोसिएशन आणि चोपळे सर, सेक्रेटरी भुसावळ तालुका अॅथलेटिक्स असोसिएशन आणि गोपीसिंग राजपूत हे अ, सहसचिव आमच्या असोसिएशनचे, त्याचप्रमाणे आमचे सगळे पदाधिकारी राहुल महाजन आणि म, सर आपलं नाव कि- किरण पाटील, आम्ही सगळेजण त्या पुर- कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहोत.
राहुल महाजन.
या कार्यक्रमामध्ये दोन जीवन गौरव पुरस्कार आम्ही देणार आहोत. इंद्रजित पाटील आणि गजानन टंकाधर यांना जीवन गौरव पुरस्कार देणार आहोत. हे ॲथलेटिक्स मधले त्यांच्या काळातले चांगले खेळाडू होऊन गेलेले भुसावळसाठी, म्हणजे अनेक स्पर्धा त्यांनी गाजवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे दोन गुड्डू गुप्ताजी आणि दिया पटेल ह्या दोन अ, हे दोन पुरस्कार विशेष पुरस्कार म्हणून देणार आहे. त्यांचं आमच्या ॲथलेटिक्स असोसिएशनला वेळोवेळी योगदान असतं म्हणून. त्याचप्रमाणे पूर्वेश सोनवणे हे उत्कृष्ट मार्गदर्शक हा पुरस्कार त्यांना देणार आहे. गौरी लोहार, सुजल शुक्ला आणि प्रसाद अ, सोनावणे हे उत्कृष्ट खेळाडू म्हणून यांना पुरस्कार देणार आहे. तर अशा प्रकारचा हा आमचा वीस तारखेचा कार्यक्रम आहे. या पुरस्काराचं स्वरूप त्यांना शाल, श्रीफळ आणि एक फ्रेम ज्याच्यामध्ये त्यांच्याविषयी गौरवोद्गार लिहिलेले असतील, हा सगळा पुरस्कार त्यांना मंत्री महोदयांच्या हस्ते देण्यात येणार आहे.